नवीन वर्षात गाडी घ्यायचा आपण विचार केला असेल, पण बजेट कमी असेल तर काळजी करू नका. आपल्यासाठी 5 लाखांच्या बजेटमध्ये कोणत्या गाड्या खरेदी करता येतील त्याचीच माहिती जाणून घेऊयात. मारुती अल्टो K10. Maruti Alto या कारचा आतापर्यंत सर्वात जास्त सेल झाला आहे. ही गाडी वजनाला हलकी असून मायलेज चांगलं देते. 1.0 लिटर इंजिनसोबत शहरात चालवायला खूप सोपी अशी ही गाडी आहे. या गाडीला मेंटेनन्स कमी लागतो. मारुती एसप्रेसो. मारुतीची एसप्रेसो ही गाडी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर ट्रेंड करताना दिसून येत आहे. ही गाडी पार्किंग करायला एकदम सोपी अशा स्वरूपाची आहे. कॉम्पॅक्ट साईजमध्ये SUV सारखा या गाडीत लुक येतो. यामध्ये आरामदायी स्पेस असून मायलेज देखील चांगला मिळतो. रेनॉल्ट क्विड. क्विड गाडीला स्टायलिश डिझाईन आणि डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळणारी बजेट कार म्हणून ओळखलं जातं. 1.0 लिटर इंजिनमुळे परफॉर्मन्सही ठीक मिळतो. गाडी पार्किंग करायला कमी जागा लागत असल्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. मारुती वॅगनार. मारुती वॅगनार ही गाडी प्रसिद्ध आहे. या गाडीमध्ये 1.0 लिटर आणि 1.2 लिटर इंजिन ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. या गाडीला मायलेज अंदाजे 22 ते 25 किलोमीटरच्या दरम्यान पडत असतं. गाडीचा मेंटेनन्स कमी असून कमी किमतीत पार्ट उपलब्ध होऊन जातात. डटसन रेडिगो ही गाडी अतिशय बजेटमध्ये उपलब्ध होऊन जाते. 0.8 आणि 1.0 लिटर इंजिन या गाडीमध्ये देण्यात आलं असून गाडीची कॉम्पॅक्ट पण स्टायलिश डिझाईन तिला खास बनवते. या गाडीला मायलेज अंदाजे 20 ते 22 किलोमीटरचे मिळते.